नमस्कार मित्रांनो, सरकारच्या अडचणी वाढणार, शेतकरी आंदोलनाला जरांगे पाटलांचा पाठिंबा, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. तर मित्रांनो, सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान जरांगे पाटील नागपूरकडे रवाना झाले आहेत. ते माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. मनोज जरांगे पाटीलच्या नागपूर आगमनामुळे आंदोलनात सहभागी होणाऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील शेतकरी आंदोलनास अधिक बळ मिळेल अधिक बळ मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्याचबरोबर जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे नियोजित बैठक रद्द केल्याचे जाहीर केले आहे. त्यांनी स्पष्ट केले की शेतकरी आणि शेतकऱ्यांचा जीव एकच दिसला पाहिजे. सध्या नागपूरमध्ये आंदोलन सुरू आहे, त्यामुळे दोन जागेवर आंदोलन नको. इकडे आंदोलन सुरू असताना इकडे बैठक घेणं शोभण्यासारखं नाही. जरांगे पाटील यांनी पुढे सूचित केले की नागपूरमधील आंदोलनातून सरकार शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करत नाही मागण्या मान्य करत नाही तर त्यानंतर बैठक घेऊन त्या मागण्या सरकारकडे कशा मांडायच्या यावर चर्चा केली जाईल. त्यांनी हा निर्णय घेऊन सुद्धा सुरू असलेल्या आंदोलनाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे दाखवले. मनोज जरांगे पाटील हे नागपूरकडे रवाना झाले आहे. त्यांच्या आगमनामुळे तेथील लोकसंख्या प्रचंड वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एवढंच नाही तर या आंदोलनातून सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर आपण बैठक घेऊन कशा मागण्या मान्य करत नाही ते बघू, असा गंभीर इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.